महालय श्राद्ध ह्या तिथीला तुम्ही तुमच्या सर्व पितरांचं श्राद्ध एकाच दिवशी करू शकता. त्यामुळे बाकी कुठलंही श्राद्ध तुम्हाला जमलं नाही तरी महालय श्राद्ध हे नक्की करून घ्या. त्याच्यामध्ये पिंडदानाचं श्राद्ध हे विशेष महत्त्वाचं आहे, त्यामुळे ते न टाळता पिंडदानाचं श्राद्ध नक्की करून घ्या. अनेक प्रकारची श्राद्ध आहेत, पण त्यातल्या त्यात महालय श्राद्ध हे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण महालय श्राद्धामध्ये आपल्याला सगळ्यांना पितरांना पाणी किंवा अन्न देता येतं. सगळे पितृ म्हणजे अगदी आपल्या घरातील पशुपक्षी असतील, प्राणी असतील, त्याचबरोबर आप्तस्वकीय असतील, मित्रमैत्रिणी असतील, जवळचे नातेवाईक असतील, लांबचे नातेवाईक असतील की आणि आपल्या घरातले पितृसुद्धा आणि एक त्या घरातील स्त्रीच्या सुद्धा माहेरचे आणि सासरचे, अशा दोन्ही पितरांना या दिवशी पिंडदान करता येतं आणि अन्न आणि पाणी दोन्ही देता येतं. याच्यामध्ये अनेक प्रकारची दानं सुद्धा आहेत, ज्या दानांचा एक वेगळा व्हिडिओ पुन्हा तुमच्या भेटीला येईल, तो तुम्ही नक्की बघा. जवळपास तेरा ते चौदा प्रकारची दानं असतात, त्यातलं आपल्याला जे काही शक्य होईल त्या प्रकारचं दान करावं, कारण ह्या दानांमुळे त्या व्यक्तीला ती ती गोष्ट उपलब्ध होते. त्याच्यामुळे आपल्याला दानाचं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की एखादी व्यक्ती निघून गेलेली आहे तर त्या व्यक्तीला याचा फायदा कसा होणार? तर तुम्हाला जेव्हा तुमच्याकडे कधी अंत्येष्टी वगैरे झालं असेल तेव्हा तुम्हाला गुरुजींनी हे महत्त्व समजावलंच असेल, पण मी पुन्हा एकदा समजावते. कारण मृत्यू झाल्यानंतर पूर्ण पुढचा जो एक वर्षाचा काळ असतो हा यमलोकामध्ये जाण्याचा काळ असतो आणि ह्या एक वर्षामध्ये ज्या ज्या गोष्टींचं दान तुम्ही करणार आहात त्या त्या गोष्टी त्या प्रेत आत्म्याला उपलब्ध होतात. म्हणजे जसं तुम्ही छत्री दिलीत तर त्या व्यक्तीला सावली मिळते, तुम्ही चप्पल दिलीत तर त्या व्यक्तीला जे काही अग्नीचा ह्याच्यातनं वगैरे प्रवास आहे त्याच्यामध्ये त्यांना दाह होत नाही, तुम्ही त्यांना पाणी दिलं तर त्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होतं, तुम्ही अन्नदान केलं तर त्या व्यक्तीला अन्नदान उपलब्ध होतं, तुम्ही ज्ञानदान केलं तर त्या व्यक्तीला योग्य तो ज्ञानाचा प्रकाश कुठेतरी मिळतो, त्यांना कुठेतरी काहीतरी योग्य ती संधी मिळते त्या गोष्टी करण्यासाठी, आणि त्या व्यक्तीचा जो प्रवास आहे तो सुखकर आणि सोपा होतो. आणि जेव्हा आपल्यामुळे हा प्रवास सुखमय होतो तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतातच. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही नीट बघाल की तुमच्या घरामध्ये किंवा घरामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या असतील तर त्याचं मूळ कारण हे या पितृदोषाशी संबंधित असतं. कारण ती व्यक्ती तिच्या ह्या सगळ्या इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्हाला कळत नकळत त्रास देते. आपल्या पितरांची इच्छा नसते आपल्याला त्रास देण्याची, पण त्यांना हे माहिती असतं की जोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही तोपर्यंत तुम्ही श्राद्ध करणार नाही आणि त्यांना अन्न पाणी मिळणार नाही किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण होणार नाही आणि त्यांचा पुढचा मार्ग मोकळा होणार नाही. त्यामुळे हे श्राद्ध करणं महत्त्वाचं असतं. तुम्ही देवांची उपासना जरी केलीत, कितीही केलीत तरी सुद्धा तुम्हाला श्राद्ध पक्ष किंवा पक्ष करणं किंवा त्यांना अन्न देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण देवांना सुद्धा आपल्याला मदत करताना आपल्या पितरांची परवानगी घ्यावी लागते, कारण आपण आणि देव याच्यामध्ये आपले पित्र असतात किंवा पितृलोक आहे. त्यामुळे देवांना जर आपण हे केलं नाही तर देवांनाही आपल्याला डायरेक्टली मदत करता येत नाही.
ह्या गोष्टी आहेत. आता तुम्ही म्हणाल की समजा सगळेच पित्र काय फिरत बसलेत का किंवा सगळेच पित्र मध्ये आहेत का, तर नाही. अनेक पित्र हे सूक्ष्म रूपाने किंवा दुसरा पुनर्जन्म घेतात किंवा पुढचा जन्म प्राप्त होतो, पण तरी सुद्धा त्यांना या गोष्टी मिळतात. आता तुम्ही विचाराल की हे कसं, तर हे कसं याच्या मागचं कारण तुम्ही आपल्यावरनं सुद्धा आपण उदाहरण घेऊ शकतो की आपण सुद्धा कधीतरी कुठला तरी पितृदेह सोडून आलेलो आहोत आणि आता आपण जन्म घेतला आणि आपण आता काहीतरी कार्य करतोय किंवा आपल्यावरती एक संस्कार झालेले आहेत. पण अचानक असं होतं बघा, आपल्याला खूप तहान लागली आहे आणि अचानक एखादी अनोळखी व्यक्ती की ज्या व्यक्तीचा आणि आपला काहीही संबंध नाही, ती व्यक्ती अचानक तुम्हाला पाणी ऑफर करते की तुम्हाला पाणी हवंय का, किंवा तुम्हाला भूक लागली आहे का, किंवा आपण अचानक कुठेतरी प्रवासात अडकतो आणि अचानक अनोळखीच व्यक्ती आपल्याला मदत करते, तेव्हा आपल्याला असा प्रश्न पडतो की अरे हे माझं काहीतरी पुण्य उभं राहिलं किंवा देवाने मला मदत केली. अर्थात देव मदत करतोच, पण ह्याला सुद्धा ह्या गोष्टी कारणीभूत असतात. कारण एकतर तुम्ही पितरांसाठी केलेल्या गोष्टी किंवा तुमच्यासाठी कोणीतरी केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अशा रूपाने उपयोगी पडतात. त्यामुळे ह्या सगळ्याचा सारासार विचार केला तर पितृश्राद्ध करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. धन्यवाद.